नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. marathi कुटुंबाला मारहाण झालेली आहे आणि राज ठाकरेंच्या मनसेचा फायर ब्रँड नेता आता म्हणाला आहे की आता यांचा माज उतरवण्याची वेळ आली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कल्याणमध्ये एका marathi कुटुंबाला परप्रांतीयाकडून मारहाण केल्याची घटना समोर आल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. यावरून आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश अभ्यंकर यांनी कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांना फटकारले आहे. मुंबईत marathi माणसावर होणारा अन्याय कदापि सहन केला जाणार नाही. कल्याणमधील घटना ही अत्यंत दुर्दैवी. मुळात ही घटना माजी मुख्यमंत्री यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातली आहे. या घटनेनंतर त्यांनी एक चक्कार शब्दही काढलेला नाही. एरवी marathi माणसासाठी गळे काढतात अशी टीका अविनाश अभ्यंकर यांनी केली. ते शुक्रवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्याने घेऊन तात्काळ akhilesh shuklala अटक करावी. त्यांच्या मारहाणीत एक व्यक्ती गंभीर जखमी आहे, अन्यथा मनसे स्टाईलने रस्त्यावर उतरून उत्तर दिलं जाईल. मनसेने marathi माणसासाठी काय केलेलं आहे हे भूतकाळात पाहिलेलंच असेल आणि वर्तमान काळातही मनसेची भूमिका मात्र तीच असणार आहे. मंत्रालयात बसून हे धंदे करत असेल तर चालणार नाही. मुंबई काय, खायचं कुठे काय हे marathi माणसाला शिकवू नये. मुंबईत पहिलं marathi माणसाचंच ऐकलं जाईल, नंतर इतरांचं. आणि हो, marathi माणसासाठी शिवतीर्थची दारं ही सदैव उघडी आहेत. marathi माणसावर अन्याय झाला तर मनसे स्टाईल उत्तर दिलं जाईल, असा गार्भित इशारा मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी दिलेला आहे. राज्यात सतत marathi माणसावर हल्ले होतात. या सगळ्यांना निवडणुकीनंतर माज आलाय. यांचा माज उतरवण्याची आता गरज आहे. जरी marathi माणूस निवडणुकीमध्ये marathi माणसाच्या सोबत नसला तरीही marathi माणसासोबत मनसे असणार. यापुढे अशी कुठली घटना घडली तर मनसे त्याला उत्तर देईल, असा इशारा मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर यांनी दिला. सरकारने या घटनेमध्ये हस्तक्षेप करायला हवा. नवीन सरकार आल्यापासून या घटना वाढत चालल्या आहेत. हे महाराष्ट्रासाठी आणि marathi माणसाच्या दृष्टीने योग्य नाही. या घटना जर थांबल्या नाही तर मनसेच्या रागाला सामोरं जावं लागेल. अधिवेशन चालू आहे, यात काही marathi आमदार असतील, कारण अनेक जण भय्ये परप्रांतीय झाले आहेत. marathi आमदार असतील तर त्यांनी हा विषय उचलायलाच हवा. अशा प्रकारे हल्ले होत असतील तर आम्ही कायदा हातात घेतला तर काय चुकणार आहे? marathi माणसासोबत अशी घटना घडत असेल तर त्याला जशाच तसे उत्तर आम्ही देणार. तुम्ही आम्हाला झाडू मारायला ठेवणार असाल तर राज ठाकरेंनी सर्व प्रांतीयांकडून झाडू फेरले तर काय चुकते? मनसे अथवा आमचे पदाधिकारी सोडल्यास कोणीही पुढे यायला घाबरते, कारण वोट बँक सुटते. योग्य तो निर्णय घ्यावा, नाहीतर मनसे सैनिकांनी कायदे हातात घेतला तर आमच्यावर गुन्हे दाखल करू नका. दोघांवर गुन्हा दाखल करण्याचा काय अर्थ आहे? या सर्व प्रकरणाची चौकशी व्हायलाच हवी. marathi माणसांवर जर गुन्हा दाखल होणार असेल तर marathi माणसाचा सरकार आहे का महाराष्ट्र marathi माणसाचा आहे, हा प्रश्न आमच्यासमोर येईल, असं अविनाश अभ्यंकर यांनी म्हटलं आहे. तरीही या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत सतर्क राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.